महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दीपकभाई केसरकर, माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार, सावंतवाडी विधानसभा. माननीय अशोक दळवी, जिल्हाप्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग. माननीय दत्ता सामंत, जिल्हाप्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग. माननीय सच्चिदानंद उर्फ संजू परब, माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा संघटक. ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, महिला जिल्हाप्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग. प्रेमानंद देसाई, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रमुख. तसेच नारायण राणे, तालुका प्रमुख, शिवसेना सावंतवाडी. तसेच माननीय गणेश प्रसाद गवस, अध्यक्ष, दोडामार्ग तालुका शिवसेना. नितीन मांजरेकर, अध्यक्ष, वेंगुर्ला तालुका शिवसेना. तसेच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व तमाम शिवसैनिक कार्यकर्ते.